नमस्कार मित्रांनो, Rahasyakatha चॅनलवर आपलं स्वागत आहे. भूत, प्रेत, पिसाच, जिन यासारख्या असंख्य एंटिटीजबद्दल आपण अनेकदा ऐकलं असेल, पण आपण आज ज्या एंटिटीबद्दल जाणून घेणार आहोत ती एंटिटी सर्वात घातक आणि शक्तिशाली एंटिटीजपैकी एक आहे आणि ती एंटिटी म्हणजे कच्चा कलवा मसान. मसान म्हणजे स्मशानात विचरण करणारा लहान बाळाचा आत्मा. वयाच्या दहा वर्षाच्या आत मरण पावलेल्या बाळाच्या शरीराला हिंदू धर्मात दहा संस्कार न करता गाडलं जातं. अशा गाडल्या गेलेल्या ताज्या प्रेताला जमिनीतून बाहेर काढून त्याला आंघोळ घालून त्याच्या मृत शरीरावर तांत्रिक अनुष्ठान करून त्याच्या आत्म्याला तांत्रिकांच्याद्वारे सिद्ध केलं जातं आणि अशा प्रकारे सिद्ध झालेल्या लहान बाळाच्या आत्म्याला कच्चा कलवा मसान म्हणतात. विशिष्ट सिद्धी मिळवण्यासाठी, एखाद्यावर वशीकरण करण्यासाठी अथवा एखाद्याचा काटा काढण्यासाठी कच्चा कलवा मसानला सिद्ध केलं जातं. बाल्य अवस्थेत मृत्यू पावल्यामुळे अशी आत्मे पापरहित असल्यामुळे कच्चा कलवा मसान हा कोणत्याही देवस्थानात विचरण करू शकतो. देवतांचे या शक्तीला अभय असते. कोणताही देव देखील या शक्तीला आडवा जात नाही. परंतु केवळ एकच शक्ती अशी आहे जिच्याद्वारेच या शक्तीवर नियंत्रण केलं जाऊ शकतं आणि ती म्हणजे माता महाकाली. महाकाली सृष्टीची आद्यशक्ती परमेश्वरी असल्यामुळे तसेच नकारात्मक शक्तीचीही स्वामिनी असल्यामुळे महाकालीचा सिद्ध साधकच कच्चा कलवा मसानला सिद्ध आणि नियंत्रित करू शकतो. पण अगर साधक सिद्ध नसेल तर कच्चा कलवा मसान हा त्या साधकाचा क्रूर पद्धतीने अंत करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला विस्ताराने कच्चा कलवा मसानबद्दल हॉरर स्टोरी ऐकायची असल्यास आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि आपल्याला ही स्टोरी आवडली असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच पुन्हा भेटू आपल्या नवीन स्टोरीसोबत. धन्यवाद.